ऑल कॅटेगरीला कुठलं ना कुठलं किती ना किती reservation आहे, पण ओपन कॅटेगरीमधले जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना reservation मिळत नाही. त्यामुळे सरकारचं म्हणणं होतं की न्याय आणि एक स्वतंत्र वर्ग हे दोन शब्द वापरले सुप्रीम कोर्टने सुद्धा, की न्याय देण्यासाठी एखाद्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो समाज म्हणजे कास्ट न बोलता सुप्रीम कोर्टनं सांगितलं की वर्ग कन्सिडर करावा. अगोदर SC ST OBC बद्दल आपण बोलताना कास्ट बोलतो, म्हणजे संबंधित जात वर्ग बोलतो, पण EWS बोलताना सुप्रीम कोर्टने शब्द वापरला की विशिष्ट वर्गाला न्याय देण्याच्या उद्देशानं EWS reservation देण्यात येत आहे. तर मग EWS reservation द्यायचंय आणि ते 10% reservation राहील. पण जेव्हा हा मुद्दा आला सुप्रीम कोर्ट समोर, तेव्हा सुप्रीम कोर्टचंच मागचं जजमेंट होतं इंदिरा साहनी वर्सेस केंद्र सरकार 1992 ची केस, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टनं ऑलरेडी इकॉनॉमिकल बॅकवर्डनेसचं reservation रिजेक्ट केलं होतं. आणि ते रिजेक्ट करण्याचे दोन कारण होते की कॉन्स्टिट्यूशन इकॉनॉमिकल बॅकवर्डनेसला सपोर्ट नाही करत, एक जे शब्द घटनेत नव्हता म्हणून, आणि दुसरं 50% पेक्षा अधिक reservation चाललं होतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कारण संविधान सभेतली चर्चा होती की 50% पेक्षा अधिक आरक्षण म्हणजे बहुसंख्याक होतं, ते नको म्हणून 92 मध्ये सुप्रीम कोर्टनं सांगितलं होतं. मग याच बेसिसवर पुन्हा 19 मध्ये 10% reservation दिलं गेलं, म्हणजे 50% आरक्षण मर्यादा क्रॉस झाली. आणि त्यासोबत महत्वाचं म्हणजे एकूणच आर्थिक आरक्षण पण देण्यात आलं.
बरोबर.
पण तेव्हा सुप्रीम कोर्ट सांगते की आफ्टर लिबरलायझेशन 90 नंतर जागतिकीकरण उदारीकरणामुळे आता क्लास महत्वाचा झालाय, कास्ट नाही.